हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवत आहे झणझणीत अशी शेवची भाजी. तर बहुतेक वेळा असं होतं की घरामध्ये कोणती भाजी नसते आणि भाजी काय बनवायची हा प्रश्न पडतो. तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. घरामध्ये जी शेव असते त्याच्यापासून ही खूप छान आणि चवीला अगदी सुंदर लागणारी ही झणझणीत अशी भाजी आपण बनवू शकतो. बघता क्षणी कोणाला पण खाऊशी वाटणारी ही शेवची भाजी अगदी घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये होते. टमाटर शेवभाजी असंही आपण ह्या भाजीला म्हणू शकतो. तर चला तर पटकन आपण रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढईमध्ये मी 2 पळी इथं तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे तेलामध्ये. आणि जिरं आणि राई आहे ते छान तेलामध्ये तडतडून द्यायचं आहे. हे बघा, जिरं छान फुललेलं आहे. तर कांदा टाकलेला आहे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून. कांदा पण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ताची 5 ते 6 पानं टाकायची आहेत. कढीपत्ता पण भाजून घेऊया तेलामध्ये, तेला कांद्यामध्ये. कांदा पण छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता मिरची टाकूया. मी इथे एक मिरची घेते, तर एका मिरचीचे 2 भाग करून घेणार आहे. हे बघा, एक मिरची टाकली आणि टमाटर टाकलेले आहे. एक मोठ्या आकाराचा टमाटर आहे, बारीक चिरून घेतलाय. परत छान मिक्स करून घेऊया टमाटर. आणि आता थोडं मीठ टाकायचं, म्हणजे काय होईल, टमाटर आहे ना तो लवकर शिजला जाईल, छान असा मॅश होतो. हे बघा, मी मीठ टाकलेलं आहे, टमाटर छान शिजलेलं आहे. तर थोडी पाव चमचा अगदी हळद टाकलेली आहे. तर हळद पण छान अशी परतून घ्यायची तेलामध्ये, तेला कांद्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण लाल तिखट टाकून घेऊया. म्हणजे घाटी मसाला आहे आमचा, हा साठवणीचा घाटी मसाला आहे. घरी जो मसाला बनवतो तो एक वर्षासाठी आम्ही बनवून ठेवतो. ह्याची चव खूप छान लागते आमटीला किंवा भाजी किंवा रस्सा भाजी कशाला पण आम्ही हाच मसाला वापरतो. हा मसाला वापरला ना की बाहेरचा कुठलं म्हणजे दुसरा मसालाही कोणताही ॲड करायची गरज नाही वाटत. खूप छान टेस्टी असतो हा मसाला. तुम्ही जो कोणता घरामध्ये जो मसाला वापरता तो टाकू शकता.
तर हा मसाला टाकल्यानंतर एकाच मिनिटभर परतायचा आहे आणि लगेच आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. जास्त करपून वगैरे द्यायचा नाही हा मसाला. बघा पाणी ओतायचं आहे. आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे ना तेवढ्या अंदाजाने पाणी ओतून घ्यायचं. आणि आता चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकायची. छान अशी लगेच उकळी येते. बघा सुंदर असं, जास्त तिखट नाही आहे. तर उकळी आलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. छान सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण शेव बघूया. तर मी ही शेव घेतलेली आहे. तर ही शेव आहे ना, ह्याची भाजी खूप सुंदर होते. बघा अशा प्रकारची शेव आहे. तर एवढी मी शेव टाकून घेत आहे, एका प्लेटमध्ये घेतलेली आहे. मिक्स करायची छान. आणि शेवला काही शिजायला वगैरे लागत नाही, पटकन 1-2 मिनिटामध्ये ती छान हे होते. मॅश केली की झालं, शिजायची गरज नसते. लगेच ते जो रस्सा आहे ना तो शेव ती खेचून घेते अशी आणि छान अशी आपली शेवची भाजी रेडी होते. छान असा सुगंध सुटलेला आहे. थोडं चाकून बघायचं मीठ वगैरे, कारण शेवमध्ये पण मीठ असतं. तर सुंदर अशी उकळी आलेली आहे. आपण आता कोथिंबीर टाकूया वरून, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. भाजी खूप छान लागते. आपण ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो, कारण ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. किंवा मग तुम्ही कोणती भाकरी जी घरात बनवत असाल त्याच्यासोबत खाऊ शकता, पण ज्वारीच्या भाकरीसोबत छानच लागते. आपली शेवची भाजी रेडी झालेली आहे. हे बघा अशा पद्धतीने खूप छान दिसते. अगदी झटकेपट होते. पाहुणे घरात आले किंवा आपल्याला कोणती भाजी घरात नाही, पटकन भाजी करायची आहे म्हटल्यावर शेवची भाजी परफेक्ट आहे. घरामध्ये शेव असेल पटकन आपण भाजी बनवू शकतो. अगदी घरच्या साहित्यामध्येच काही वाटण वगैरे करायची पण गरज वाटत नाही, गरज पडत नाही वाटण करा काय करा, पटकन होऊन जाते शेवची भाजी. तर झटकेपट शेवची भाजी तयार झालेली आहे. तर मी आता काढून घेते का डिशमध्ये.
खूप सुंदर दिसत आहे. जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर जास्त थोडं पाणी ओतायचं, म्हणजे छान अशी ग्रेव्ही होते सुंदर अशी. तर छान अशी आपली शेवची भाजी अगदी झटकीपट रेडी झालेली आहे. तर भाजी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, अशा पद्धतीने ज्वारीची भाकरी केलेली आहे मी. गरमागरम शेवची भाजी आणि गरमागरम ज्वारीची भाकरी तर अगदी खूप छान लागते. तर मी बघते इथं खाऊन कशी झाली ते. खूप सुंदर अशी झालेली आहे. वाव, खूप सुंदर लागते, एकच नंबर. चला तर मग बाय बाय.